नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. America-America या पुस्तकाचा पुढचा भाग मी आता आज आपल्यापुढे सादर करते. मागील भागांमध्ये आपण पाहिलं बॉबी आणि त्याच्या मित्रांची अमेरिकेत सेटल होण्याची धडपड, त्या दिशेने त्यांची चाललेली वाटचाल, त्याच्यावरची प्रगती आणि जेव्हा आईचा फोन येतो तेव्हा बॉबी आईला भाज्या मागतो, चटण्या, होम फूड मागवतो. मग त्या माऊलीची कशी धावपळ होते, किती धावाधाव होते ते आपण पाहिलं. आता आज आपण बघूया पुढचा भाग, Mauj masti. बघूया ह्याच्यात काय होते. श्रोते हो, आनंद घ्या या कवितेचा, Mauj masti. बॉबी आणि ग्रुप समजूतदार होते, आपापल्या घरची परिस्थिती ओळखून होते, कष्ट करत होते, काटकसरीने राहत होते. पण थोडीसी मस्ती तो बनती है ना. अमेरिकेत राहायचं तर अमेरिकेतलं रुटीन नको का पाळायला? ऐका तर कविता Mauj masti. साधारणतः लोक अमेरिकेतले पाचही दिवस आठवड्यातले Sincerely काम करतात जोमाने, आणि Weekend ला मात्र सगळ्यांचे प्लॅन्स ठरलेले असतात वेगवेगळे, कधी फॅमिलीसोबतचे तर कधी मित्रांसोबतचे. Weekend ला प्लॅन्स ठरलेले असतात वेगवेगळे, कधी फॅमिलीसोबतचे तर कधी मित्रांसोबतचे. हे culture पाहून अमेरिकेतले मित्रमंडळ एकदमच खूष झाले. आपण हे काहीतरी करायला हवे असे मंडळाचे म्हणणे पडले. एका Weekend ला मग सभा भरली. Outingला जायचंच मान्यता मिळाली. सगळं काही ठीक होतं, एकच होतं कमी. Funds कसे उभे करायचे हीच चिंता होती. पिकनिकला तर जायचं होतं, एकच होतं कमी. Funds कसे उभे करायचे हीच होती कमी. गुरमितने मग एक छान तिकडम लावली. मित्राची mini van ट्रीपसाठी मिळवली. Van तर मिळाली, पण drive कोणी करायची? License कुठे होता अजून कोणापाशी? झालं, नमनालाच माशी शिंकली का? आता आपली पिकनिक कशी व्हायची? झालं, नमनालाच शिंकली का माशी? आता आपली पिकनिक व्हायची तरी कशी? सगळ्यांना चिंता लागली. आता डॅनीला एक छान कल्पना सुचली.
म्हणे व्हॅनवाल्या मित्राची करूया ग्रुपमध्ये एंट्री. निखिलच्या आंटीची फूड ट्रक होती. स्नॅक्स आणि लंचची भ्रांत मिटली. पुष्कळ खल झाला. बाकीचं सगळं ठरलं, पण ठिकाण ठरत नव्हतं. आरुषीला बीचचं आकर्षण होतं, डॅनीला मात्र हायकिंग हवं होतं, हर्षिताला तर कॅम्पिंगच करायचं होतं. पुष्कळ खल झाला, ठिकाण काही नव्हतं ठरलं. प्रत्येकाला वेगवेगळं काहीतरी करायचं होतं. बराच वेळ झाला, पेच काही सुटेना, ट्रीपसाठी नेमकं ठिकाण ठरेना. सुचली मग एक आयडिया बॉबीला. बजेट बघून ठिकाण ठरवू म्हणाला. सुचली मग एक आयडिया बॉबीला, बजेट बघून ठिकाण निवडू म्हणाला. पटला पटला, विचार सर्वांना एकदम पटला. प्रत्येकाने आपल्या सेव्हिंगचा अंदाज दिला. प्रत्येकाचा शेअर घेऊन फंड गोळा केला. शॉर्ट ट्रिप लेक साईडला जायचा प्रोग्राम ठरला. प्रत्येकाचा शेअर घेऊन फंड गोळा केला आणि शॉर्ट ट्रिप लेक साईडला जायचा प्रोग्राम ठरला. वॉटर स्कूटर, पॅरासेलिंग तर नवीनच होते. बोटिंग आणि स्विमिंग देखील करायचे होते. पहिलीच ट्रिप होती ही अमेरिकेतली मुलांची, म्हणूनच प्रत्येकाला भारी उत्सुकता होती ट्रिपची. पहिलीच ट्रिप होती ही अमेरिकेतली मुलांची, म्हणूनच प्रत्येकाला भारी उत्सुकता होती ट्रिपची. लाईफ जॅकेट घालून देखील घाबरला होता डॅडी. बोटीतून अचानक हर्षिता भुतकन पाण्यात पडली. बॉबी आणि गुरमीतने वॉटर स्कूटर घेतली. घाबरत बिचकत दोघांनी मोठी फेरी मारली. बॉबी आणि गुरमीतने वॉटर स्कूटर घेतली. घाबरत बिचकत दोघांनी एक मोठी फेरी मारली. पॅरासेलिंगची मात्र मौज लुटली प्रत्येकाने. जेवणावर मग नंतर ताव मारला सगळ्यांनी. रात्री परत निघताना ठरवून टाकलं मंडळींनी, छोटी झाली आता मोठी ट्रिप करायची सर्वांनी. रात्री मग निघताना ठरवून टाकलं मंडळींनी, छोटी झाली आता मोठी ट्रिप करायची, जास्त पैसे जमवून मोठी ट्रिप करायची सर्वांनी, आता एक मोठी ट्रिप करायची सर्वांनी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण थोड्या वेळापूर्वीच ऐकलं की अमेरिकेत आलेली ही मुलं पहिल्यांदा पिकनिकला जातात आणि Funds कमी असल्यामुळे ते लेक साईडची पिकनिक अरेंज करतात आणि मग तिथे कशी धमाल करतात ते आपण ऐकलं. कशी अरेंज केली, काय काय अडचणीतनं त्यांनी मार्ग काढले ते पाहिलं. मग मी विचार केला की तुम्हाला पण सगळ्यांना लेक साईडची एक व्हर्च्युअल पिकनिक आपण घडवून आणूया. म्हणून इथे मी आता आले आहे. हा इथला एलिझाबेथ पार्क किंवा सेंट्रल पार्क म्हणतात आणि ह्या तळ्याचं नाव आहे एलिझाबेथ लेक. खूप मोठं तळं आहे हे. ह्याच्या अराउंड जेव्हा आपण फेरी मारतो पूर्ण, तेव्हा 2-2.25 मैल एवढा फेरा होतो आपला. आत्ता या क्षणी जरा बदकं कमी आहेत, बदकं असतात इथे आणि एक बोटिंगची सोय आहे, पण स्विमिंग अलाउड नाही आहे. फिशिंग करता येतं. बघा, काही बदकं बाहेर आलेली आहेत, काही इकडे बघा ते लांब आता फिरतायत इकडून तिकडे, त्यांचं त्यांचं खाद्य शोधतायत, त्यांचं टाकलेलं असतं. लोक फिरायला येत आहेत. इथे पिकनिक स्पॉट आहे, बाकं दिसत आहेत तिथे. तिथे तुम्ही आपलं खाणं घेऊन येऊ शकता आणि बार्बेक्यूची सोय आहे, त्यांच्या शेगड्या असतात, तिथे बार्बेक्यू करता येतं, पिकनिक करायची. लोकं आपल्या मुलांचे वाढदिवस इथे करतात. मागे जी बिल्डिंग आपल्याला दिसते, इमारत दिसते, ते चायनीज लोकांचं सिनियर सेंटर आहे आणि त्याच्याही पुढे पलीकडे जाऊन इंडियन आणि अमेरिकन्सचं आहे. हे झाडांच्या मध्ये जे हिरव्या छपराचं पॅव्हेलियनसारखं दिसतंय, तिथे व्यायाम चालू असतो चायनीज लोकांचं, त्यांचं डान्स थेरपी असते, ते डान्स करतात. हे बघा, एक कुत्रा पण चाललाय फिरायला. त्यामुळे लोक असे छान इथे फिरत असतात. आत्ता जरा हवा पण चांगली आहे, फार थंडी नाही आहे, फार गरमी नाही आहे. तरी आता 10, 10:30 झाले, त्यामुळे थोडासा उशीरच झाला आहे. पण तरी मी म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला एक पिकनिक घडवून आणू. तर रसिक श्रोते हो, नक्कीच तुम्हाला ही पिकनिक आवडली असणार आणि त्याची खात्रीच आहे. त्यामुळे आता पटकिनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.